शके नऊशे पन्नासच्या सुमारास आजचे अंबाजोगाई असलेले गाव, जुनीचं पूर्वीचं नाव अंबापूर, ह्या गावामध्ये जयपाल नावाचा राजा राहत होता. त्या राजाला ब्रह्मस्वरूपाची फार इच्छा होती. त्यांना काय करायचं, प्रत्येक रा साधूला आणि बोलायचा की मला ब्रह्मस्वरूप दाखवा, मला ब्रह्मस्वरूप दाखवा. त्यावेळेस आणि साधू दाखवू शकले नाहीत तर त्यांनी कारागृहात टाकायचं. त्या राजानं आणि बरेच असणारे साधू कारागृहात टाकले आणि त्यांना शिक्षा म्हणजे सैन्याला दाना भर भरण्याकरता त्यांना उत्तर दिशेला त्या गावामध्ये ठेवलं. बरेच साधू त्या राजानं कैदीत ठेवले. ही वार्ता पसरत पसरत काशी क्षेत्रापर्यंत गेली. काशी क्षेत्रामध्ये मुकुंदराज स्वामी राहत होते. ते अनुष्ठान योग आणि अभ्यास करीत असताना त्यांनी आपल्या गुरुला विचारलं, गुरुराज मला आज्ञा द्या, मी आत्ता ताबडतोब जातो आणि राजाला आणि क्षेम समाचारांनी विचारतो.
उंच पायऱ्या आहेत.
त्यावेळेस गुरु आज्ञा घेऊन स्वामी मुकुंदराज स्वामी
पूर्ण डोंगर परिसर आहे.
अंबापूर नगरामध्ये आले. राजाला पाहिलं, राजाला वार्ता कळाली, नारायण नारायण नावाचा कोणी उच्चार करत आणि बालक असणारा आपल्या नगरात आलेला आहे.
खोल दरीमध्ये
आणि ताबडतोब त्या ठिकाणी गेले.
फार सुंदर
राजांनी त्यांना विचारलं, आपण कोण? त्यांनी सांगितलं की राजन, तुला ब्रह्मस्वरूपाची इच्छा आहे ना, तुला ब्रह्मस्वरूप दाखवतो, थांब.
पाहायला
म्हणून त्यांनी आणि राजाला बोलायला लागले, तू आणि घोड्यावर चढ.
दरीमध्ये ठिकाण आहे.
राजा घोड्यावर चढला.
खूप पाहिलं, खूप नदी वाहत असते इकडे.
घोड्या बसल्यानंतर रकिबीत पाय रकिबीत पाय ठेवताच असा चमत्कार झाला, स्वामींनी त्याला एक चाबूक मारला घोड्याला की घोडा आणि राजा एका जागेवर स्तब्ध झाले.
हे बघ नदी खाली पाणी वाहत होते. याच्यात बरोबर दिसेना खाली खाली पहा पाठीमागे
ते एक दिवस नाही, क्षण नाही, सात दिवसपर्यंत घोड्यासह राजा सात दिवस चौकात उभा होता.
खूप खोल आहे.
नंतर स्वामींनी साधूची त्या राजाची समाधी उतरवली आणि राजाला अनुग्रह दिला. राजाला साष्टांग नमस्कार केला स्वामींना आणि तो म्हणतो की महाराज मी काय करू?
खालचा वरचा
त्यावेळेस आणि स्वामींनी सांगितलं की जे आणि कैदीत साधू टाकलेत ना त्यांना सगळ्यांना सोडून दे. राजांनी सगळ्यांना सोडून दिलं आणि स्वामींना ह्या ठिकाणी राजा म्हणायला लागला की महाराज मला ब्रह्मस्वरूपात सगळं सर्व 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 मिळालं, मला तुमची आणि सेवा करण्याची इच्छा आहे. त्यावेळी स्वामी तिथून पळत सुटले आणि या ठिकाणी आले. हे आपण जे ठिकाण पाहतोय या ठिकाणापर्यंत आले, दरीपर्यंत आले आणि त्या ठिकाणी महा महाराज अंतर्धान पावले, स्वामी अंतर्धान पावले. म्हणजे मुकुंदराज स्वामी, आद्य कवी मुकुंदराज स्वामी या ठिकाणीच आणि त्यांनी समाधी घेतली. ते हे ठिकाण आपण पाहत आहोत. अंबाजोगाई या ठिकाणचं हे ठिकाण आहे. योगेश्वरी मंदिरापासून जवळच अंतरावर हे ठिकाण आहे.
मग
अगदी सुंदर रमणीय ठिकाण आहे.
परभणी गंगाखेड, गंगाखेड परभणी, गंगाखेड आलो. मी वीस वर्षाखाली एकदा आलो होतो, वीस बावीस वर्षाखाली. बरेच दिवस झाले येऊन मला.